आज आपण काजळा येथे आलो आहे. येथे श्रावण बाळाचं मोठं संस्थान आहे. असं म्हणतात की जेव्हा श्रावण बाळ हे आपल्या अंध मातापित्यांना पाणी आणण्यासाठी नदीकिनारी गेले, तेव्हा राजा दशरथ तिथे शिकारीसाठी आले होते आणि त्यांना त्याच्या आवाजावरून तिथे एखादे हरिण असल्याची शंका झाली आणि त्यांनी बाण सोडला, पण तो बाण थेट श्रावणाच्या छातीला लागला. जखमी झालेले श्रावण बाळाने तडफडत राजाला सांगितले की तो आपल्या आईवडिलांची सेवा करत आहे आणि ते तहानलेले आहेत. त्याने राजाला विनंती केली की त्यांच्या वृद्ध आईवडिलांना पाणी द्यावे आणि त्यांना त्यांच्या मृत्यूची बातमी सांगावी. हे बोलून त्याने प्राण सोडले. नंतर राजा दशरथ जेव्हा त्या अंध आईवडिलांकडे गेले आणि त्यांना सर्व सांगितले, तेव्हा ते दुःखाने कोसळले आणि मुलाच्या वियोगाने ते प्रचंड शोकाकुल झाले आणि त्यांनी राजा दशरथाला शाप दिला. ते हेच ठिकाण आणि आपण ते पावलं बघू शकता. हे श्रावण बाळाचे पावलं आहेत. आणि हो, जसा आमच्या मुलाचा वयोगात तडफडून प्राण सोडला आहे, तसंच तुम्ही पुत्रवियोगात होईल. हा शाप पुढे रामायणात सत्य ठरला. तेव्हा प्रभू रामाच्या वनवासामुळे राजा दशरथांनी पुत्रयोगाने प्राण सोडले. आणि बघू शकता आपण, हेच ते ठिकाण आहे. ते आपल्याला त्याचे वन दिसत आहेत जुन्या काळातले. जेव्हा श्रावणबाळ इथे वरती आला होता तडफडून, हे बघा इथं अशा रेषा रेषा पडलेल्या आहे. <clears throat> या रेषा महाराष्ट्रात आपल्याला कुठेही पाहायला मिळणार नाहीत. ह्या रेषा फक्त महाराष्ट्रातील जालना जिल्ह्यातील काजळा या गावाच्या ठिकाणी मिळतील. बघा, पूर्ण मांडी क्लिअर दिसतं बघा. हे बघा, दोन पाय असे पडलेले, असे क्लिअर कट दिसतंय सर्व मित्रांनो. हे बघा, जेव्हा असं म्हणजे श्रावणबाळ इथं आला असेल आणि इथे पडला असेल त्या काळात, ते आजही इथं दिसत आहे. बघू शकता सर्वत्र खडकावरती. आणि समोर एक हे पण आहे वडाचं झाड, ते पण नंतर दाखवतो तुम्हाला, ते पण आहे इथे. हे बघा, जिकडे पहा तिकडे हे वन अशा फार लांब लांब ठिकाणी असे पसरलेले आहेत. हे म्हणजे त्या काळातील पुरावेच इथे आपल्याला मिळतात. काजळा या ठिकाणी श्रावण बाळाचे हे पूर्ण आपण पुरावे आपण बघू शकतो. हे बघा, हे बघा, इकडे तिकडे. आणि इकडे समोर गेल्यानंतर आपण बघू शकतो, इकडे एक वडाचं झाड पण आपल्याला दिसतंय.
त्या काळातील हे आता हे नवीन झाड आहे, पण त्या काळात पण असंच एक झाड होतं. हे समोर तोच तलाव ज्या ठिकाणी श्रावण बाळाला राजा दशरथाने बाण मारला होता आणि नंतर हे असं मंदिर इथे बांधलेलं आहे. या मंदिरामध्ये श्रावण बाळांच्या पायाचे ठसे आजही आहेत, जे आपण व्हिडिओमध्ये पाहिले. आणि या इथून असं आणि नंतर पुढं गेल्यावर एक दुसरं आपल्याला मंदिर लागतं. आता जाता जाता विहिरीचं दर्शन होतं मला. आणि इथून वरती गेल्यानंतर एक मंदिर आहे. हे पण फार पुरातन असं मंदिर आहे. समोर आल्यानंतर इथे पण आम्ही दर्शनाला आलो, दर्शन घेतलं. आता इथून पायऱ्या चढत वरती जावं लागतं आपल्याला. इथे अंधार खूप झाला होता आम्हाला, त्यामुळे मूर्ती काही आम्हाला स्पष्ट दिसू शकली नाही आणि लाईन पण गेलेली होती. त्यामुळे आता आम्ही वरती चाललो. हे बघू शकता तुम्ही, मंदिरात पूर्णपणे अंधार आहे. लाईन नसल्यामुळे इथे काही दिसत नाहीये मित्रांनो. चला तर मग.